नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींना आता दे धक्का, अंगणवाडी सेविकाकडून छाननी सुरू होणार आहे. लाखो महिला आता बाद होणार. म्हणजे आता अंगणवाडी सेविकाकडून छाननी छाननी सुरू झालेली आहे. घरोघरी जाऊन ला अंगणवाडी सेविका आता त्यांचे फॉर्म चेक करणार आहे. ज्या महिलांचे चारचाकी वाहनं असतील, ज्या महिलांकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, ज्या महिला महिलाचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल, अशा महिलांची छाननी केली जाणार आहे. यामुळे लाखो महिलांचा अर्ज आता बाद होण्याची शक्यता आहे. ही मोठी बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याच्या निकषानुसार छाननी सुरू झाली आहे. अंगणवाडी सेविकाकडून लाभार्थ्यांची नावे वगळी वगळून खात्री करून घेतली जात आहे. त्यामुळे आता कोणत्या लाडक्या बहिणींचे नाव बाद होणार याकडे आता विशेष रिपोर्ट समोर येत आहे आणि याकडे महिलांचं लक्षसुद्धा लागून आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या लाभार्थी असलेल्या महिला निकषानुसार छाननी सुरू झाली आहे. त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये चारचाकी वाहने असलेल्या महिलांची नावे पडताळणी प्रशासकीय पातळीवर सुरूच आहे. थेट घरोघरी जाऊन पडताळणी करण्यासाठी प्रशासनाकडून टाळलं जात होतं. मात्र आता अंगणवाडी सेविकाकडून त्यांचे कार्यक्षेत्रातील लाभार्थ्यांची नावं वगळण्याची खात्री देखील करून घेतली जात आहे. पुणे शहरामध्ये चारचाकी वाहने असलेल्या महिलांची संख्या सुमारे पंच्याहत्तर लाख आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या किंवा तिच्या कुटुंबातील नावावर चारचाकी वाहनं असणाऱ्या त्यांना मिळणार मिळणारा लाभ बंद होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दरम्यान राज्यामध्ये अनेक ठिकाणी आता निकषामध्ये न बसलेल्या लाडक्या बहिणींना स्वतःहून लाभ सोडला आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडायचा असेल तर कुठे संपर्क करायचा ते देखील पाहून घेऊया. लाभ सोडण्यासाठी लाभ सोडण्यासाठी लाडक्या बहिणींना काय करावं लागणार आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर लाभ सोडण्यासाठी अर्ज कुठे करायचा? सरकार लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडण्याचा असेल तर लेखी अर्ज करावा लागणार आहे. स्वतःहून अर्ज स्वतःहून अर्जाचा लाभ सोडून असल्याची लिहून द्यावा लागणार आहे. तालुक्यातील बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात अर्ज करू शकतात. जिल्हा ठिकाणी जिल्हा महिला बाल विभागा अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज सादर करता येणार आहे. स्वतःहून योजनाचा नाकारलेले सर्व लॉग इन करून वगळण्यास जिल्हा अधिकारीच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. इतर सरकारी योजनेचा लाभ घेणाऱ्या पाच लाख महिला देखील या योजनेमधून अपात्र ठरल्या आहे. मात्र आता त्यांच्याकडून सरकार पैसे परत घेणार नाही. दिलेली रक्कम परत घेतणे उचित नसल्याचं स्पष्ट सरकारने केलं आहे. मात्र अपात्र लाडक्या बहिणीकडून सरकारच्या तिजोरीतून तब्बल चारशे पन्नास कोटी रुपये ची उलाढाल झाली आहे आणि यांचं नुकसानसुद्धा सरकारला झालं आहे. हीच पडताळणी सुरुवातीला कोट्टे काटेकोरपणे केली असली तर सरकारने पैसे वाचले असते आणि ते आणि ते इतर योजनाला कामी आले असते. मात्र कुणाचीही सरकार तिजोरीत न तिजोरीची नव्हे तर निवडणुकीची चिंता होती. तर अशा प्रकारे तुम्ही आता या योजनेचा लाभ सोडायचा असेल तर अर्ज करू शकता. ही महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. आता लाडक्या बहिणींना अंगणवाडी सेविकाकडून आता अर्ज हे चेक केले जाणार आहे. खरंच ज्या लाडक्या बहिणी यामध्ये पात्र आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. ही महत्त्वाची मोठी अपडेट समोर आली होती. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.